यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
उद्योजकांची बाराखडी या आपल्या कार्यक्रमाच्या आजच्या भागाचे अतिथी आहेत तेलवणे पॉवर इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड तसेच प्रजाश प्रोजेक्ट्स अँड सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राकेश तेलावणे. अमेरिकेतील डॅलस इथे असलेल्या Texas Transformers and Equipments L L C या संस्थेचे देखील ते संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. प्रवासाची आवड आणि कलाप्रेमी असलेल्या राकेश यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. अनेक सामाजिक संस्थांवर कार्य करताना त्यांनी आपलं सामाजिकतेचं भान देखील अतिशय महत्त्वपूर्ण योगदान देऊन जपलं आहे. राकेश यांच्या नेतृत्वाखाली तेलवणे पॉवर इक्विपमेंटनं उत्पादन क्षेत्रात जबरदस्त वाढ केली आहे. तेलवणे पॉवर इक्विपमेंट प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका अबोली तेलवणे यांचं देखील कंपनीच्या उन्नतीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान आहे. तेलवणे पॉवर इक्विपमेंट प्रायव्हेट लिमिटेड ही एक नाविन्यपूर्ण ट्रान्सफॉर्मर सोल्युशन्स तयार करणारी कंपनी आहे. सातत्यानं यश संपादन करणाऱ्या तेलवणे पॉवर इक्विपमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राकेश तेलवणे यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आपल्या ध्येयांना कधीही सांगू नका की आपल्या किती अडचणी आहेत, मात्र आपल्या अडचणींना नक्की सांगा की तुमची ध्येय किती मोठी आहेत. विविध व्यवसाय क्षेत्रात स्वतःची मोठी ध्येय ठेवून आपल्या उद्दिष्टांना समोर जाणाऱ्या आणि व्यवसाय क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं यश मिळवणाऱ्या अनेक उद्योजकांशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सातत्याने संवाद साधत असते. आजसुद्धा असेच एक प्रसिद्ध उद्योजक आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत, जे तेलवणे पॉवर इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आहे, ज्यांचं नाव आहे राकेश तेलवणे. सर, स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
कसे आहात?
मजेत आणि श्रीमंत.
<laughs> वा वा.
<laughs>
तुम्हाला तुमच्या या व्यवसायाची सुरुवात करण्यामागची प्रेरणा कुठून मिळाली आणि कधी मिळाली?
मी तर सेकंड जनरेशन आहे बिझनेसमध्ये. माझ्या वडिलांनी नाईन्टीन एटी एटमध्ये चालू केलं ट्रान्सफॉर्मर हा बिझनेस. त्याच्यामध्ये जरी हा मी सेकंड जनरेशन असल्या असो, पण तेलावणे पॉवर इक्विपमेंटचं मी फाउंडर मेंबर पण आहे, को फाउंडर मेंबर आहे.
हम्म.
तर तेव्हा असं होतं की बिझनेस वाढत चालला होतं. इंडियामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स वाढायला लागलेले आणि आम्ही फक्त सर्व्हिस बिझनेसमध्ये होतो आणि सर्व्हिस बिझनेसवरनं आपण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्या ब्रँडमध्ये जाणं हे गरज दिसत होती.
हं.
माझी इंजिनिअरिंग जस्ट झालेली, तीन वर्ष मी बिझनेसमध्ये जॉईन झालेलो आणि दोन हजार चार साली, चार पाच साली आम्ही तेलावणे पॉवर इक्विपमेंट याची एस्टॅब्लिशमेंट केली होती.
हं, हं. अच्छा, पण म्हणजे हाच व्यवसाय आपण करावा हे हे कसं काय डोक्यात आलं?
पहिलं तर वडील हा ट्रान्सफॉर्मरमध्ये काम करत होते.
अच्छा.
माझा माझा बॅकग्राऊंड पण इंजिनिअरिंगमधला पण बॅकग्राऊंड, मी प्रोडक्शन इंजिनियर आहे, तर थोडा आधी ॲडव्हान्स प्लॅन पण होता की मी इव्हेंच्युअली इंटरनॅशनल बिझनेस याच्यामध्ये राहणार आहे आणि बिझनेसमध्येच राहणार आहे ऑब्व्हियसली.
अच्छा. हं, हं.
आणि त्यामुळे माझं असं ध्येय होतं की ट्रान्सफॉर्मर हा विषय आपण भारताच्या बाहेर कसा घेऊन जाऊ शकतो.
हां.
भारतामध्ये करतोय, आता मुंबईमध्ये तर करत होतो, पण माझा फोकस इंटरनॅशनल बिझनेस असल्या कारणाने मी त्याच्यावरती ग्रीप घेतली.
हं, हं.
ट्रान्सफॉर्मर हा स्टॅटिक प्रोडक्ट आहे, म्हणजे एकदम रगड प्रोडक्ट आहे. खूप टेक्नॉलॉजी इनोव्हेशन असं नाही आहे याच्यामध्ये, पण या बिझनेसला स्केल करण्यासाठी, ब्रँड बिल्ड करण्यासाठी हा माझा ध्येय तेव्हा होता.
हं. अच्छा.
कारण की एक सीमेन्स, एक क्रॉम्प्टन आपण नावं ऐकतो, हे कोणत्या तरी माणसाचे सरनेम्स आहेत, तर ते नाव आपलं का नाही होऊ शकत आहे, हा या ध्येयावरनं ते सुरू झालं.
हो, हो. करेक्ट. वाह! म्हणजे खरंच किती छान आहे की मराठी उद्योजकांनी सुद्धा अशी मोठी स्वप्न बघायला पाहिजे. म्हणजे कुठल्या तरी नावावरनं आपल्या नावाची ओळख व्हावी आणि मला वाटतं हे बाळकडू तुम्हाला वडिलांकडनं मिळालं असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे, अर्थातच
कुठल्याही व्यवसाय क्षेत्रामध्ये इतकं काही सोपं नसतं, ते बाहेरून खूप ग्लॅमरस दिसत असलं तरी अनेक आव्हानं असतात. तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा कुठल्या आव्हानांना तुम्हाला सामोरं जावं लागलं? कारण आपला हा कार्यक्रम यूथ पण बघत असतात, सो नवीन उद्योजकांसाठी त्याचा नक्की उपयोग होईल.
बरोबर आहे. आव्हान म्हणजे चॅलेंजेस प्रत्येक फेजला प्रत्येक दिवशी येत असतात. म्हणजे आज जर चॅलेंज बघितलं तर टेरिफ you एसला येतोय, हा एक चॅलेंज आहे. जर चॅलेंज बघितलं तर ऐकलं न्यूजमध्ये ऐकत असाल तर.
हो. हं, हं.
आणि चॅलेंजेस म्हणजे एक नवीन कंपनी फॉर्म करण्यापासनं त्याचं ऑपरेशन, पीपल रिलेटेड लोकांना ठेवण्यापासनं आणि प्रोडक्ट डेव्हलपमेंटमध्ये टेक्नॉलॉजी अपग्रेड करण्यामध्ये प्रत्येक ठिकाणी चॅलेंज येत असतो. प्रत्येक कंपनीमध्ये असं कोणतंच बिझनेस नाही आहे ज्याच्यामध्ये आपण स्मूथली ग्रो होऊ शकतो असं काही नाही आहे.
पण तरी एखादा असा लक्षात राहणारा अनुभव, कारण प्रत्येक अनुभवातून आपण शिकत जातो आणि मग तो अनुभव कायम लक्षात राहिला आणि त्यातनं तुम्ही पुढे शिकलात, असा एखादा अनुभव?
अनुभव आहे म्हणजे त्याच्यामध्ये मी प्रोडक्शन इंजिनियर आहे आणि वडिलांनी मला ह्या कंपनीचं चालू होण्याच्या आधी जेव्हा आम्ही सर्व्हिस बिझनेस करत होतो तेव्हा एक ओव्हन बनवण्याचं काम दिलेलं, सांगितलं की तू आपण ओव्हन विकत घेऊ किंवा बनवू.
हां. हं. हं.
आणि मी मा प्रोडक्शन इंजिनिअरिंग असल्यामुळे मला वाटलं की मी स्वतः एक ओव्हन आपण स्वतः डेव्हलप करू, डिझाईन करू आणि डेव्हलप करू आणि कन्स्ट्रक्ट करू.
हं.
डेव्हलप झाली, कन्स्ट्रक्ट झाली, बनली तीन महिने चार महिन्यानंतर आणि उपयोगात पण आली.
पण जाणीव झाली की ती ओव्हनची जी कन्झम्पशन आहे, म्हणजे इलेक्ट्रिकल कन्झम्पशन आहे, ती खूप जास्त आहे माझी डिझाईन चुकीची असल्या कारणाने.
हं. ओ अच्छा.
तर तो फेलियर होता, पण वडिलांनी दिलेला तो चॅलेंज होता आणि तो रिअलायझेशन इम्पॉर्टंट होता.
हां.
आणि आजही म्हणजे after twenty three twenty four years मला ते लक्षात आहे. एक छोटीशी गोष्ट होती तेव्हा, एक लाख रुपयाची पण नसेल ती ओव्हन, पण ज्याची एक्सपर्टीज आहे त्याला वाढ करावी इन्स्टेड ऑफ ज्याच्यावरती एक्सपर्टीज नाही आहे त्याच्यावरती आपण जास्त टाय एनर्जी नको टाकायला, असं लर्निंग होती त्यावेळेसची.
हं. हं. एनर्जी. बरोबर आहे. अच्छा. तुमचे ह्या क्षेत्रातले नवीन ट्रेंड काय असतील असं तुम्हाला वाटतं?
नवीन ट्रेंड ॲक्च्युली कसं आहे, आपण भारत जर इंडिया बघितला, एक्सपोर्ट बघितला तर इंटरनॅशनल याच्यामध्ये रिक्वायरमेंटमध्ये ॲस्थेटिक्सवरती खूप जास्त भर दिला जातं.
हं. हं, हं.
जर जस्ट बरेच जण आता इंटरनॅशनल ट्रॅव्हल करतात, आपली एस टी बस एक टायमाला कशी होती आणि आज आपली टी एम टी किंवा बी एस टी कशी आहे, ई व्ही आलेत, याच्यामध्ये जो ट्रान्सफॉर्मेशन झाला आहे तो प्रत्येक प्रोडक्टमध्ये पण यायला लागला आहे.
हं. हं. हं, हं.
तो ट्रान्सफॉर्मेशन येणं आणि आणणं हा एक बिझनेसमॅन किंवा एंटरप्रेनरचा रोल येतो.
जास्तीत जास्त चांगलं त्याच्यात कसं देता येईल?
इम्प्रूव्ड व्हायला पाहिजे.
हां.
टेक्नॉलॉजिकल इम्प्रूव्हमेंट तर डेफिनेटली आहे, आजची गरजच आहे.
हं.
म्हणजे ई व्ही आपला इलेक्ट्रिक बेस चालू करणं, कार आहे आणि बाईक पण आहे आजच्या टायमाला, तसं ट्रान्सफॉर्मर हा जरी रगड प्रोडक्ट असला त्याच्यामध्ये पण आम्हाला I O T आणणं गरज पडलं आणि मग तो प्रोडक्ट पिच करणं.
अगदी. हं, हं.
म्हणजे राईट फ्रॉम जेव्हा स्टार्ट केलं बिझनेसला, जेव्हा जसं मी माझा अनुभव सांगितला की ओव्हनचं हीटिंग जास्त होतो किंवा कन्झम्पशन जास्त आहे, तर ट्रान्सफॉर्मर पण एक स्वतःचं कन्झ्युम करतो एनर्जी, तर ती इम्प्रूव्ह करण्याची ध्येय दोन हजार तीन चार सालीपासून मी चालू केली.
बरोबर. हं.
आणि ह्या प्रोडक्टला त्यावेळेस ते एवढा कॉम्प्युटराईज सिस्टीम आणि हे सगळं नव्हतं.
हं.
आपण एक प्रिंटआउट घेऊन कस्टमरला सांगायचो का ही जर तुम्ही सेव्ह केलं एनर्जी तर तुमचं एनर्जी मीटर कमी होणार आहे. आणि तेव्हापासून सुरू केली आणि आता आपण ग्रीन एनर्जी आणि हा कन्स ग्रीन बिल्डिंग या कन्सेप्टवरती आलो आहे.
हं, हं.
तर हा प्रोडक्ट डेव्हलपमेंट ही कन्सिस्टंटली रिक्वायरमेंट असू शकते आणि स्वतःचं business development in the form of various pack parameters असू शकतात, काही अर्थामध्ये असू शकतात.
करेक्ट. हं. हं.
म्हणजे एक स्केल पण असू शकतं, एक बँडविड्थ पण असू शकतं कुठल्या एरिया म्हणजे जसं आम
हां, म्हणजे जसं आता की समजा तुम्ही मगा फार छान उदाहरण दिलंत की अ, सुरुवातीचा धावणारा लाल डब्बा बस आणि आताची आलेली लक्झरी बस याच्यामध्ये कसे डेव्हलपमेंट्स होत गेले हे आपण पाहिलं.
बरोबर,
म्हणजे आधीची गाडी बस होती त्याच्यामध्ये काही वेगळ्या सोयी नव्हत्या, आता टी व्ही पण असतो.
करेक्ट.
तसं नवीन तंत्रज्ञान आणि बदल हे तुमच्या क्षेत्रात कशा पद्धतीने स्वीकारले जातात आणि कसं तुम्हाला ग्लॉरिफाय करावं लागतं ते सगळं?
एक तर प्रेझन्स इन the market, म्हणजे आम्हाला जर एक्झिबिशन्स पार्टिसिपेशन करणं, जरी आमचा माझं म्हणजे माझ्या कंपनीचं नाव एअरपोर्ट न्यू बॉम्बे एअरपोर्टला पण अप्रुव्हल आहे, पण तरी पण मा किंवा यू एल पण अप्रूव्ड आहे, तरी पण आपला प्रेझन्स असणं, मग जो ऑडियन्स आहे आपल्यासमोर विकत घेणारा माणूस आहे, त्यांना दरवेळेस दिसणं हा प महत्त्वाचा टप्पा आहे जो कन्सिस्टंटली मेंटेन करायला लागतं.
हं. हं. वॉव! हं, हं. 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 हं, हं.
आणि हे झालं ॲज अ बिझनेस अँगलनी.
हं.
आता याच्यामध्ये बरेच डेप्थमध्ये आहेत, म्हणजे लिंक्डइन, आता सोशल मीडिया असल्यामुळे लिंक्डइनवरती असणं हा आमच्या इंडस्ट्रीचा म्हणजे बी टू बी इंडस्ट्रीचा खूप गरजेचा फॅक्टर आहे.
हो.
तर माझी लिंक्डइन फॉर एक एक्झाम्पलच घेतोय, माझं लिंक्डइनचे कनेक्शन पंचवीस हजार सव्वीस हजार लिंक्डइन कनेक्शन आहेत.
हं, हं.
त्या त्या बँडविड्थमध्ये कनेक्ट असणं आणि लोकांनी माल माझे एखादी पोस्ट ऐकणं बघणं किंवा माझ्या एखाद्या आमच्या कंपनीमध्ये चाललेला जे प्रमोशन ॲक्टिव्हिटी असू शकतील, प्रोडक्ट डेव्हलपमेंट असू शकतील, सर्टिफिकेशन असू शकतील, ते व्ह्यू करणं हे गरजेचं फॅक्टर आहे.
हं. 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 म्हणजे थोडक्यात सोशल मीडियाचा सुद्धा तुमच्या क्षेत्राला महत्त्वाचा वाटा आहे सोशल मीडियाचा.
आहेच आहेच.
म्हणजे जेव्हा सोशल मीडिया प्रगल्भ नव्हतं किंवा प्रगत नव्हतं तेव्हा आणि आता, तेव्हा तुम्ही कशा पद्धतीने मग तुमचं म्हणणं किंवा तुमच्या गोष्टी मनातल्या कशा पद्धतीने शेअर करत होतात?
म्हणजे सोशल मीडिया साधारणतः प्रमोशन मास पा मागच्या पाच सात वर्षामध्ये जास्त झालं आहे.
जास्ती प्रमाणात आलं.
त्याच्यापूर्वी पण म्हणजे ऑर्क्यूट असे पस पासनं पहिले फेसबुक आत्ता पण बघतोय, पण पहिले ऑर्क्यूट होता आणि ऑर्क्यूटमध्ये पण मी प्रमोट करायचो, म्हणजे ते दोन हजार तेरा सालीपासनं समजा बघायला गेलं तर सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती.
हो, हो. हो, हो. हं, हं. हं.
पण अदरवाईज हा हार्ड मार्केटिंग म्हणजे door to door sales kind of पद्धत होती पूर्वीची आणि तीच मेंटेन केलेली. म्हणजे प्रिंटआउट काढणं, आपण फाय स्पायरल बाइंडिंग करून लोकांना फोटोग्राफच्या फॉर्मॅटमध्ये, पी पी टीच्या फॉर्मॅटमध्ये प्रेझेंट करणं, एकतर लॅपटॉप टॅ पॅडवरती, आयपॅडवरती किंवा फिजिकल फॉर्मॅटमध्ये, हेच प्रमोशन मेकॅनिझम होतं.
हं.
व्हॉट्सॲप आल्यामुळे तो एक स्पीड वाढला किंवा सोशल मीडिया आल्यामुळे एक स्पीड वाढला, पोचतो.
हं. पटकन आपलं म्हणणं पोहोचतं. बरोबर आहे. आज किती लोकांना तुमच्या ह्या कंपनीच्या माध्यमातून काम मिळालंय आणि जेव्हा तुम्ही सुरू केलं तेव्हा किती लोकांपासून सुरुवात केली?
आता सुरू केलं तेव्हा लेस दॅन नऊ जणं होते, म्हणजे मला आठवतंय, म्हणजे इन्क्लुडिंग मी शॉपफ्लोअरवरती वाइंडिंग किंवा हेल्पर बरोबर काम केलेलं आहे, ज्याला ज्याला त्यावेळेस कदाचित पन्नास साठ रुपये रोजी पगार होता आणि आजच्या घडीला स्टाफ बाय इटसेल्फ अडीचशेच्या सुमारात असावा, प्लस वर्कर.
हं. हं. किती मोठा हा सगळा प्रवास आहे तुमचा. कितीही अ, सतत कष्ट करावे लागतात. असं म्हणतात की नोकरी करणाऱ्याला एक ठराविक वेळेत नोकरी करता येते, पण उद्योजकाला पूर्ण वेळ नोकरी करावी लागते. तर तुम्हाला तुमच्या क्षेत्रातली आव्हानं कोणती वाटतात अजूनही भविष्यातली?
एक तर कॉम्पिटिशन वाढते, प्रत्येक क्षेत्रात वाढते, आमच्याही क्षेत्रात वाढत असते.
हां.
तुम्ही कोणत्या एरियामध्ये म्हणजे कोणत्या रिक्वायरमेंटमध्ये अव्वल नंबर असाल त्याच्यामध्ये राहतं. म्हणजे आजच्या टायमाला आम्ही नंबर वन इंडियामध्ये as a only U L certified company आहेत. यू एसमध्ये आम्हाला फक्त एक ग्रांटेड आहे.
हं, हं. हं.
सेकंड गोष्ट, सर्टिफिकेशन लागतात. म्हणजे बी टू बी असल्यामुळे एखादा प्रोडक्ट आहे तो किती चांगला आहे याचं प्रेझेंटेशन जिथपर्यंत देत नाही.
हं. बी टू बी म्हणजे काय हे पहिले आम्हाला सांगा.
बिझनेस, हां, बी टू बी म्हणजे बिझ आपण बिझनेस टू बिझनेस सेल करतोय.
<chuckles> हां.
म्हणजे एक कन्झ्युमरला सेल करणं म्हणजे आपण खाण्याची पद्धती किंवा टुरिझम हे एक कन्झ्युम होतं, पण ट्रान्सफॉर्मर हा कन्झ्युम होत नाही, तो बी टू बी होतो.
हो. हं. हं.
कॅमेरा किंवा मोबाईलसारखा नाही जो प्रत्येक माणूस विकत घेतो.
करेक्ट.
ट्रान्सफॉर्मर हा एका ऑर्गनायझेशनला जातो, तर त्यामुळे आम्हाला एका ऑर्गनायझेशनला सेल करायला लागतं, त्याच्यामधले डिसिजन मेकरला अप्रोच करायला लागतो.
बरोबर. हं.
म्हणजे सेक सिलेक्टिव्हली पब्लिक असतं.
म्हणजे पी आर पण खूप चांगला असला पाहिजे ना?
पी आर पण खूप चांगलं असतं, <laughs> असायला पाहिजे असतं.
हां, पाहिजे. म्हणजे तुम्हाला त्या पर्टिक्युलर कंपनीपर्यंत अप्रोच होण्यासाठी अ, सतत तुमचा पी आर वाढता ठेवला पाहिजे.
ओके, मी त्याला थोडा चेंज करतो याच्यामध्ये. पी आर कस्टमर पुरताच नसतो, आम्ही आमच्या एम्प्लॉईजसाठी पण करतो.
क्या बात!
जर चांगले एम्प्लॉईज तुम्हाला पाहिजे असतील तर आपला पी आर ॲक्टिव्हिटी तेवढं चांगलं असायला पाहिजे, दुसऱ्या कंपनीतले असावं किंवा कोणताही चांगला एम्प्लॉई जो आपल्या कंपनीमध्ये जॉईन करण्याची इच्छा ठेवली पाहिजे.
हं. सर, खूप आव्हानात्मक आहे तुमचा हा प्रवास. म्हणजे नऊ कर्मचाऱ्यांपासून अडीचशे कर्मचाऱ्यांपर्यंतचा तुमचा हा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे. परत येते एका छोट्याशा ब्रेकनंतर. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत राहा.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा स्वागत. खूपच इंटरेस्टिंग हा प्रवास आहे, पण आजची जी तरुण उद्योजक मंडळी आहे, तुमच्या ह्या सगळ्या काळात पेशन्स ठेवूनच तुम्हाला खूप काम करावं लागलं असेल. आता सगळं झटपट लागतं, पटपट लागतं. <chuckles> तरुण उद्योजकांना जर या व्यवसायात यायचं असेल तर पेशन्स सकट आणखीन कुठले गुण त्यांनी आत्मसात केले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
एक तर चांगला प्रश्न आहे हा, कारण की नवीन पिढीमध्ये जो आम्ही ॲज अ बिझनेसमॅन बघतोय तो खूप चॅलेंजिंग डिस्कशन होतोय.
हं.
माझ्या एजच्या हिशोबाने जर विचार केला तर माझी पण मुलं हे नवीन पिढीमध्ये आता बिझनेसमध्ये येण्याच्या मार्गावरती आहेत, तर बिझनेसमध्ये किंवा कामाच्या स्वरूपामध्ये.
हं.
आणि भारतामध्ये जगभरातलं जर बघितलं तर highest population working class population आहे. तर याचा ॲडव्हान्टेज घेण्याच्या अँगलनी not just माझ्या आमच्या टाईपच्या बिझनेसमध्ये, पण आपल्या कंट्री देशामध्ये जे डेव्हलपमेंट म्हणजे रिसर्च अँड डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी जी मॅक्सिमम चालू आहे की होत आली आहे ती आय टीमध्ये जास्त होते.
हं.
म्हणजे ॲप नवीन बनत आहेत पण किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातनं आपण प्रेझेंटेशन खूप जास्त येतो आहे, मग ते फूड रिलेटेड असू शकतो किंवा ह्याच्यामध्ये.
हं, हं. हो. हं.
पण hardcore technology development in the format म्हणजे फार्माची डेव्हलपमेंट तेवढे नाही होते किंवा मशीनचे रोबोटिक्स डेव्हलपमेंट तेवढे नाही होते.
हं, हं, हं.
त्याच्यावरती आजच्या पिढीने जास्त भर द्यायला पाहिजे.
हं, हं.
असे जे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे आम्ही जे बनवतोय ट्रान्सफॉर्मर हा जर प्रोडक्शन लाईन बघितली पूर्णपणे मॅन्युअल प्रोडक्शनवरती जातं.
हं. ओह!
त्यामुळे इथे हां, मॅन्युअली करायला लागतो, अजूनही मॅन्युअली करायला लागतं.
अच्छा, मॅन्युअली करावं लागतंय अजूनही. हं.
आणि म्हणूनच भारताकडे त्याचा कल जास्त आहे, कारण की आजच्या ह्याच्यामध्ये लेबर कॉस्ट कम्पॅरेटिव्हली वर्ल्डपेक्षा कमी आहे.
बरोबर.
जगभरापेक्षा आपली लेबर कॉस्ट कमी असल्यामुळे महाराष्ट्र इंडियामध्ये आपल्याला प्रोडक्शनला येतं आहे ट्रान्सफॉर्मर.
हं.
पण हे पुढे होतीलच का नाही ह्याची गॅरंटी नाही आहे.
हं, हं.
ऑटोमेशनवरती भर दिला पुढच्या जनरेशननी तर not transformer हाच विषय नाही आहे, कोणत्याही कुठलाही प्रोडक्ट जो मॅन्युअल जास्त होतोय त्याला ऑटोमेट करणं गरजेचा फॅक्टर पडणार आहे.
कुठलंही. हं. हं. हं.
आणि ह्याच्यावरती आपण इंटेलिजन्सी लावणं आय टीच्या फॉर्मॅटमध्ये किंवा मशीनच्या फॉर्मॅटमध्ये, कारण की ए I am I आजच्या टायमाला हॉट असा टॉपिक आहे आणि definitely lot of engineering has त्या क्षेत्रामध्ये आलेले आहेत. तर याच्यावरती जास्त भर देऊन एंटरप्रेनरशिप हा पण एक मोठा मुद्दा आहे, कारण की आजच्या टायमाला आपण यंग जनरेशनला बघतोय की वर्क लाईफ बॅलन्स, खरं तर स्मार्ट वर्किंग हा ॲक्टिव्हिटी, hard working is not a activity आजच्या टायमाला राहिली आहे, आम नाही राहिलेली आहे आणि नाही
हं. नाही राहिली आहे. स्मार्ट वर्क करून जास्तीत जास्त काम करा.
ऑटोमेशन पण ते एक तेच प्रकार आहे.
या. True, true.
ए आय आणि एम आय हे मी पण अजूनपर्यंत लर्न करतो, शिकतोय, समजतोय.
हं, हं.
आणि जरी माझ्या एजच्या हिशोबाने ते खूप पुढचं आहे, म्हणजे एक टाईम होतं माझ्या वडील म्हणायचे लॅपटॉप मला चालवता येईल का नाही, आता आम्हाला आम्हाला चाळीसीमध्ये पंचेचाळीसीमध्ये वाटतंय की ए I am I शिकता येईल का नाही. पण पुढच्या पिढीने हे जर क करण्यात आलं तर भारताची प्रगती जी व्हायला पाहिजे, ज्या पेसमध्ये आज आपण आहोत, कदाचित आपला भारत हा जर कम्पेअर केला चायनाच्या पॅटर्नवरती, म्हणजे एज पॅटर्नवरती, तर ग्रोथच्या ट्रॅजेक्टरीच्या दोन हजार सालपर्यंत असेल.
हां. हं.
पंच्याण्णव ते दोन हजार पाच साली जे पोझिशनला चायना होती त्या पोझिशनला आज आपण आहोत. आणि त्या स्पीडमध्ये जर आज आपण ट्रान्सफॉर्मेशन केला, आपली यंग जनरेशननी जर जर तो ग्रीप घेतला, स्मार्ट वर्क केला, तर तो स्पेस आपण डेफिनेटली चायनाला ओव्हरटेक करू शकतो with that that manufacturing base.
हं, हं. हं. क्या बात! हं, हं, हं. म्हणजे अधिकाधिक तरुणांनी तुमच्या मते याच्यामध्ये खरं यायला पाहिजे आणि पूरक तंत्रज्ञानाचा सुद्धा अभ्यास करायला पाहिजे.
बरोबर.
कुठेही जाऊ नका, बघत राहा. राकेश तेलावणे यांच्याशी हा संवाद असा सुरू राहणार आहे. परत येतोय थोड्याच वेळात.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा स्वागत. अ, सर, सुरुवातीच्या काळापेक्षा आता सध्याच्या काळात तुमच्या क्षेत्रामध्ये सकारात्मक बदल कशा पद्धतीने तुम्हाला जा दिसतात आहेत झालेले?
प्रोडक्टमध्ये कन्सोलिडेशन, म्हणजे आमचा प्रोडक्ट पहिला ट्रान्सफॉर्मर म्हणजे एक इंडिव्हिज्युअल प्रोडक्ट होता.
हं.
आता आपण स्मार्ट फॅन बघतो, म्हणून उदाहरण मी देण्याचा प प स्मार्ट फॅन बघतो म्हणजे ऑटोमेशनवरती आपल्या फॅनमध्ये लाईट चालू झाली आहे किंवा फॅन फक्त क्लॅप केला तर बंद होते.
हो. हो. हं. हो.
तशा पद्धतीने सकारात्मक चेंजेस ट्रान्सफॉर्मरमध्ये झालेले आहेत. I O T solution झालं आहे आणि हे ॲप्लिकेशन म्हणजे एक कन्झ्युमरला म्हणजे वापरणाऱ्याला माणसाला समजतं. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये पण ह्याच्यामधले बरेचसे सकारात्मक बदल झालेले आहेत, जसं की सी एन सीवरती कटिंग जी काही मटेरियलला लागते ती इम्प्लिमेंट झालेली, म्हणजे साधारणतः पाच ते सात वर्षापूर्वी त्याचा इम्प्लिमेंटेशन आला आणि त्याच्यामुळे होणारे जे ट्रान्सफॉर्मरमुळे होणारे जे लॉसेस आहेत, म्हणजे हिटिंग होतं, कोणताही इक्विपमेंट असलं त्याला एक एफिशियन्सी आहे, ती एफिशियन्सी इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केला गेला.
हं. हं.
तर त्या प्रयत्नाचा इम्प्लिमेंटेशन ज्या ज्या कंपनींनी लवकर पकडला ते ग्रो फास्टर झाले.
हं. अच्छा.
कारण की ती टेक्नॉलॉजी, जसं आपण स्मार्टफोन वापरणं गरजेचा फॅक्टर आहे, तसंच तो स्मार्ट ट्रान्सफॉर्मर वापरणं, बनवणं हा गरजेचा फॅक्टर झाला आणि तो आम्ही काही प्रमाणात इम्प्लिमेंट करू शकलो आहे.
गरजेची.
त्याच्यामुळे हाही ग्रोथचा.
तुमच्या भारतात आणि भारताच्या बाहेर सुद्धा मग या याचे तुमचे डिव्हिजन्स आहेत का?
उत्तर दोन भागामध्ये सांगतो की पहिली गोष्ट तर आम्ही एक्सपोर्ट हा बिझनेस करतो, ट्रान्सफॉर्मर बनवतो भारतामध्ये आणि एक्सपोर्ट करतो.
हां, हां.
आजपर्यंत बे बासष्ट देशामध्ये आम्ही एक्सपोर्ट केलं आहे.
वाह!
त्रेसष्टवा देश म्हणजे जमायकामध्ये ऑर्डर पण आमच्याकडे आहे.
हं.
आणि आउट ऑफ इंडिया आम्ही स्पेनमध्ये आमचं रिप्रेझेंटेटिव्ह ऑफिस आहे आणि यू एसमध्ये आमची एक कंपनी स्वतःचीच आहे जी सेल्स अँड सर्व्हिस तिकडचं हँडल करते.
म्हणजे तुम्हाला वाटत होतं, की जसं आपल्या नावाची आयडेंटिटी निर्माण व्हावी, तेलवणे या नावाची. सो ह्याच नावाने तेलवणे पॉवर इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेड ह्याच नावाने सगळीकडे तुमचे डिव्हिजन्स आहेत?
हो, आत्तापर्यंत जेवढे काही डिव्हिजन आहेत ते तेलवणे पॉवर इक्विपमेंटनीच आहेत.
हं.
सेल्स आणि सर्व्हिस डी डिव्हिजन you एसमध्ये आहे, ती टेक्सस ट्रान्सफॉर्मर या नावाने आहे, पण प्रोडक्ट हा जातो तो तेलवणेच्याच नावाने जातो.
हं. क्या बात है!
सर्टिफिकेशन जो आहे तो तेलवणेच्याच नावाने जातो.
म्हणजे टाटा अंबानींनंतर थोड्याच दिवसात आम्हाला तेलवणे हे सुद्धा नाव ऐकायला मिळणार आहे, अशा शुभेच्छा तुम्हाला देते आहे.
धन्यवाद.
मुलाखतीच्या अगदी अंतिम टप्प्यावर आपण आहोत. प्रत्येक उद्योजकाला पूर्ण वेळ व्यवसाय करताना स्वतःच्या कुटुंबालाही सांभाळायचं असतं, व्यक्तिगत नातेसंबंधही सांभाळायचे असतात आणि अनेक आघाड्यांवर लढायचं असतं. हे करत असताना तुम्ही व्यवसाय आणि कुटुंब आणि तुमच्या बाकी गोष्टी याच्यामध्ये वेळेचं व्यवस्थापन कसं करता?
मी ह्याही प्रश्नाचं उत्तर वेगळ्या पद्धतीने देतो. याचा उद्देश असा की आपण बिझनेसमध्ये किंवा कामामध्ये कोणत्याही, म्हणजे बिझनेसमॅन म्हणून नाही म्हणत आहे, कोणत्याही व्यक्ती जेव्हा काम करतो त्या त्याची फॅमिली पहिले ना त्या कामामध्ये नाही त्या कंपनीमध्ये पहिली जाते, कारण की आयुष्यातले सगळ्यात जास्त टाईम आपण त्यांना देतो.
हं. अगदी खरं आहे.
तर त्यामुळे आपली फॅमिली म्हणजे आपली काम हा पहिला उद्देश माझा राहिला आहे. फॉर
म्हणजे खरं काम हे नंतर आणि आधी फॅमिली हे पहिलं. First priority.
First priority family आहे आणि फॅमिलीमध्ये असोसिएटेड आपली कंपनी पण आहे.
क्या बात!
कंपनी काम करणारी असावं किंवा ओनरशिपची असावं, कारण की आपण टाईम पण त्याला जास्त देतो. तर वर्क लाईफ बॅलन्सवरती मी इकडे येतो, कारण की वर्क लाईफ बॅलन्समधला जेव्हा आपल्याला कम्फर्ट वाटतो मी काम करतोय, तिथे मी फॅमिलीसारखं काम करतोय, तेव्हा तो कम्फर्ट लेवल वाटतो की मला काही प्रेशरच नाही आहे.
वाह! आणि मला वाटतं मिसेस तेलवणे पण तुमच्या बरोबर आहेत.
हो, माझे
त्याच्याबद्दल सांगा. म्हणजे दोन्हीकडे तुमचा कम्फर्ट झोन आहे.
हो, येस, माझी मिसेस अबोली तेलावणे, माझी वाईफ, ती माझ्या बिझनेसमध्ये आहे, दोन हजार तेरापासून आहे आणि तिचा कॉन्ट्रीब्युशन खूप जास्त आहे, ज्याच्यामुळेच मी आम्ही हा एक्सपान्शन करू शकलो आहे.
<laughs> हां, हां. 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 बरोबर. म्हणजे यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते असं म्हणण्यापेक्षा पेक्षा किंवा यशस्वी स्त्री मागे पुरुष असतो असं म्हणण्यापेक्षा यशस्वी स्त्री आणि पुरुषाबरोबर दोघंही एकमेकांच्या बरोबर आहेत असं म्हणायला हरकत नाही. अ, भविष्यासाठी तुमच्या सगळ्या ह्या वाटचालीमध्ये साठी तुम्हाला खूप शुभेच्छा देताना अगदी शेवटचा प्रश्न विचारते की अ, ज्या नवीन उद्योजकांना ह्या व्यवसायात यायचं असेल त्यांनी किती भांडवलावर या व्यवसायाला सुरुवात करावी आणि किती भांडवल त्यांच्याकडे असलं पाहिजे?
नक्कीच. सी, कोणत्याही म्हणजे ट्रान्सफॉर्मर जर बिझनेस पर्टिक्युलरली बोललं तर भांडवल गर थोड्या प्रमाणात पण असला तरी करू शकतो. हा बिझनेस असा नाही आहे की आपल्याला खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करायलाच पाहिजे आहे.
हं.
स्वेट इक्विटी म्हणजे टाईम हा देणं सगळ्यात मोठी भांडवल असणार, याची फक्त दक्षता घ्यायला लागते.
हं.
जर स्पेसिफिक आपण कोणता प्रोजेक्ट म्हणून पकडलं की मी युटिलिटी म्हणजे गव्हर्मेंट काम करणार आहे, तर त्याची भांडवल कम कदाचित दीड दोन कोटीपासनं चालू होते जर किमतीमध्येच बोलायला गेलं तर.
हं. हं, हं. हं.
आणि जर एक मल्टीनॅशनल कंपनीसारखी बनवायची असेल तर एक पन्नास कोटी शंभर कोटी पण लागू शकतं, ज्याच्यानी कंपनी फॉर्म होऊ शकते, असं मी बँक.
खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून आणि मराठी उद्योजक इतकी भव्य स्वप्न पाहतो ही एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की माझ्या नावाने माझ्या कंपनीची ओळख असावी. त्यामुळे टाटा अंबानींच्या पाठोपाठ आता जवळपास तुम्ही जाताय असं म्हणायला हरकत नाही. भविष्यात त्याच रांगेत तुम्हाला आम्ही बघणार आहोत. तुमच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून आभार.
धन्यवाद.
तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या तरुण उद्योजकांना किंवा नवीन उद्योजकांना इतकी छान माहिती दिलीत, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद, चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून.
मलाही छान वाटलं. मंडळी, हे होते राकेश तेलावणे, तेलावणे पॉवर इक्विपमेंट्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक. असं म्हणतात, high winds blow on high hills. जेव्हा तुम्ही मोठी स्वप्न बघता आणि त्या दिशेने मार्गक्रमण करता तेव्हा येणाऱ्या अडचणींवरचा तुमचा फोकस आपोआप बाजूला होतो आणि तुम्हाला जे ध्येय गाठायचं असतं त्याकडेच तुमची वाटचाल सुरू होते. तेव्हा आयुष्यात येणाऱ्या संकटांना न घाबरता जे ध्येय तुम्ही निश्चित केलं असेल त्याकडे सातत्याने सकारात्मक दृष्टीनं चालत राहा. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात तोपर्यंत आपली रजा घेते. धन्यवाद.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.